होम विंडो ही ओपन असणार तुमच्या समोर. आता राईट साईडला बघा मॅडम, सगळे बटन्स आहेत ना, सगळे शॉर्टकट्स आहेत बघा. त्याच्यामध्ये items, check in, checkout, plus तुमचं टेबल डॅशबोर्ड आणि रूम डॅशबोर्ड खाली आहे बघा.
हां.
ओके, आता पहिलं रेस्टॉरंटचा तुम्हाला दाखवतो.
ठीक.
ओके, त्या टेबल डॅशबोर्डला क्लिक करा मॅडम. ओके, इथे तुमचे टेबल्स आले बघा. ऑलरेडी मी एक डमी केओटी 2 नंबर चालू आहे बघा, 2 नंबरवर रेड कलर म्हणजे तुमचे रनिंग टेबल चालू आहे ते. ओके, आता सपोज एक 11 नंबर तुम्ही आता सिलेक्ट केलात बघा. सपोज 11 नंबरवर केओटी कस्टमर येऊन बसला तर जस्ट क्लिक करायचे आणि खाली केओटी ऑप्शन आहे बघा, त्याला क्लिक करायचं. ओके, तर डायरेक्ट मेन्यूवर कर्सर थांबलाय बघा. ओके, इथे मेनू सर्च करायचा किंवा हे पण हे कोणतेही सर्च करा आता. ओके, डाऊन एरो म्हणून सिलेक्ट करा आणि एंटर मारा. हो, ओके, इथे क्वांटिटी टाकायची ऑर्डर प्रमाणे 1 2 काय असेल ते, बस एंटर एंटर मारत द्या. ओके, नेक्स्ट अजून दुसरं काय असेल तर दुसरं सर्च करा. कोड वाईज पण करू शकतो, कोड तुम्हाला नंतर देतो, त्याची लिस्ट आहे तुमच्या लिस्ट.
मिनरल वॉटर फक्त ॲड करायचं.
हा, ते दाखवतो तुम्हाला. एंटर मारा. हे केओटी ऍड करूया, नंतर तुम्हाला प्रोडक्ट ऍड करायचं पण दाखवतो. एंटर एंटर मारत द्या. ओके, आता सपोज कस्टमरने पनीर मसाला फुल आणि मिसळ पाव असे 2 ऑर्डर दिले, बस इथे सेव्ह बटनला क्लिक करायचं. राईट साईडला बघा ब्लू कलरचं खाली बटन आहे बघा, सेव्ह. सेव्ह म्हटलं की इथे ओके, ओके, इथे प्रिंट येणार, प्रिंट विचारणार बघा. प्रिंट पाहिजे असेल तर केओटीची देऊ शकता. तिथे वरती प्रिंटचा ऑप्शन आहे बघा, प्रिंट म्हटलं की डायरेक्ट प्रिंट येणार तुमची. ओके, हे आता विंडो क्लोज करा. म्हणजे केओटी म्हणजे तुमचे किचन ऑर्डर तिकीट, म्हणजे पहिली ऑर्डर घेतली आपण कस्टमरने, ती किचन मध्ये जाणार तुमची, ती रिसिप्ट तुम्ही किचनला देऊ शकता. ओके, तसं आता मॅडम इकडे वरती बघा, इथे डॅशबोर्ड आणि केओटी, इथे मल्टी, इथे डॅशबोर्ड दिसतो बघा वरती, इथे डॅशबोर्डला क्लिक करा.
हां.
ओके, परत पुन्हा आलात बघा डॅशबोर्डवर, लगेच तुमचं 11 नंबर टेबल रनिंग चालू झालं बघा.
हो.
ओके, आता सपोज त्याच टेबलवर, आता सपोज कसं परत रिपीट ऑर्डर होते त्याच टेबलवर. ओके, मग ते टेबल सिलेक्ट करायचं मॅडम, आणि खाली बघा ऑप्शन चेंज झाला बघा, नवीन असेल तर केओटी येतो ओनली.
हो.
आता नेक्स्ट केओटी आलाय बघा, कारण ते ऑलरेडी रनिंग टेबल असेल तर नेक्स्ट केओटी विचारणार, त्याला क्लिक करा तुम्ही.
हो.
ओके, तर इथे नवीन जी काय ऑर्डर येते कस्टमरची तो इथे टाकायचा मेनू, कोणताही एक ऍड करा.
एंटर मारायचा, क्वांटिटी टाकायचे, एंटर एंटर. इथे तुम्ही स्पेसिफिक रेट वगैरे चेंज करायचं असेल इथे चेंज पण करू शकता तुम्ही.
तिकडे कुठे आहे?
हो, क्वांटिटीच्या पुढे रेटवर कर्सर थांबतो ना, किंवा म्हणजे हा त्यावेळी, आता नाही, आता ऑलरेडी मेनू लोड झाला ना.
तिकडे एंटर जेव्हा मारताना.
ओके, सेव्ह बटनला क्लिक करा मॅडम.
तो मेनू डिलीट करायचा असेल तर सिलेक्ट करून खाली
हो, येस येस, खाली सिलेक्ट करायचा माऊसने आणि सिम्पल कीबोर्डवरून डिलीट बटन प्रेस करा, तो निघून जाईल. सपोज आता एक 4-5 मेनू ऍड केले, आयत्या वेळी कस्टमरने कॅन्सल केला किंवा चेंज केला, तिथून डिलीट करू शकता. ओके, हे क्लोज करा मॅडम केओटीची प्रिंटची विंडो.
आणि सेपरेट निघणार शेवटी की त्यामध्ये ऍड ऍड होणार?
प्रिंट ह्याची सेपरेट निघणार, बट बिलात दोन्ही मर्ज होऊन येणार. ही नेक्स्ट ऑर्डर आहे ना त्याची, पहिली दिली होती आणि सेकंड ही ऑर्डर.
हो.
हे क्लोज करा, केओटीचे विंडो पण क्लोज करा, येस करा त्याला. ओके, आता इथे तुमचे त्याची टोटल बिलाच्या खाली अमाऊंट पण दिसते बघा, 660 रुपये त्याचं बिल झाले आतापर्यंत. आता वेटर म्हणेल बाबा 11 नंबरचं मला बिल द्या, तर मग 11 नंबरचं टेबल सिलेक्ट करायचं आणि खालीच ऑप्शन आहे बघा फूड बिल. ओके, तर इथे प्रिंटला क्लिक करायची, डावीकडे बघा ग्रीन बटन आहे प्रिंट, त्याला क्लिक करा, येस म्हणा. ओके, डायरेक्ट प्रिंट येणार अशी तुमची. ओके, प्रिंट मतलब की प्रिंट जाईल तुमची ऑटोमॅटिक. ओके, क्लोज.
हे ब्लॅक अँड व्हाईट मध्ये देतं ना?
हा, ब्लॅक अँड व्हाईट मध्येच येणार मॅडम, आपला तो प्रिंटर ब्लॅक अँड व्हाईट मध्ये दिसतो ना, त्यामुळे. ओके,
हे ग्रँडचं जी गेलं.
हो ते देतो, आलं लक्षात, ते सेट करून देतो. ओके, बाकीचं ते टी वरचा अर्थ येतो ते सेट करून देतो तुम्हाला.
आणि हे अमाऊंट मध्ये पण हे
हो हो, बघितलं बघितलं, ते रिझर्वेशन सेट केलं की होणार. आपण बाकी ट्रेनिंग कंटिन्यू करूया, ते लक्षात आलं मला, बघितलं. हा, ओके, क्लोज करा हे मॅडम. इथे सेव्ह बटनला क्लिक करा मॅडम, सेव्ह. सेव्ह म्हटलात की बिल तुमचं सेव्ह होणार. ओके करा. रिप्रिंट पाहिजे असेल तर, नाही तर नो म्हणायची. ओके, हे क्लोज करा हे पण विंडो. जेव्हा तुम्ही सील बिल कन्वर्ट केलात ना की ते टेबल पण क्लिअर झालं बघा. जेवढं तुम्ही त्याच्या नावावर केओटी ऍड करणार ते ऍड होत जाणार आणि सगळ्याचे मिळून कॉमन बिल बनणार.
हो.
ओके, ठीक आहे. एवढं सिम्पल आहे केओटी तुमचं रेस्टॉरंटचं. टेबलच कस्टमर टेबल सिलेक्ट करायचं, केओटी ऍड करत जायचं. बाकीचे ग्रीन वाले तुमचे ब्लँक टेबल आहेत म्हणजे खाली टेबल, रेड वाले तुमची रनिंग टेबल आहे. ओके, आणि सपोज कधी कधी काय होतं, सपोज टेबल चेंज होतं, सपोज कस्टमर आता 2 नंबरवर बसला, ऑर्डर दिली, पण आयत्या वेळी त्यांचा टेबल चेंज झाला किंवा दुसऱ्या टेबलवर गेला तर ते पण तुम्ही सेट करू शकता. आणि सोबत टेबल नंबर कोणतं चालू आहे सांगा, 2 नंबर चालू आहे.
दोन नंबर.
सपोज तो कस्टमर डायरेक्ट 10 वर जाऊन बसला.
हा.
ओके, मग काय करायचं, खाली बघा 3 नंबर ऑप्शन आहे मॅडम, चेंज टेबल, त्याला क्लिक करायचं. आता रनिंग टेबल मध्ये एकच टेबल आहे बघा, त्या ड्रॉप डाऊन लिस्ट मध्ये तुम्हाला दिसणार कोणतं टेबल वरती सिलेक्ट करायचं आणि खाली ज्या टेबलला शिफ्ट करायचं ते टेबल नंबर सिलेक्ट करा.
हा.
टिक मार्क करा मॅडम त्या बॉक्स मध्ये, ओके करायला.
बॉक्समध्ये कर, बॉक्समध्ये.
याला आधी ओके करा ना. हा, आता ज्या चेक बॉक्सला, हा येस, अप्लाय करा खाली. ओके, आता टेबलचा स्टेटस बघा, ते टेबल 2 नंबरचा डायरेक्ट शिफ्ट झालं 8 नंबरचे, विथ केओटी होणार. ओके, म्हणजे याप्रमाणे तुम्ही टेबल शिफ्टिंग पण करू शकता कस्टमरनुसार. ओके मॅडम, याच्यात काय डाऊट?
हो, आणि पूर्ण दिवसभराचं म्हणजे किती बिल्स झाले ते दिसतात?
हो, आता सपोज 8 नंबरचं बिल कन्वर्ट करायचं आहे, कसं करणार?
ओपन
फूड बिल सिलेक्ट करून, बरोबर, आणि सेव्ह बटनला क्लिक करा डायरेक्ट.
फुल बिल. हे प्रिंट ना, सेव्ह करून प्रिंट.
हा, आता हा सेव्ह करून प्रिंट, सेव्ह करून डायरेक्ट दिला तरी चालेल. येस म्हणा, आता नो म्हणा त्याला, प्रिंटर नाही म्हणून मी तुम्हाला नो म्हणत होतो करायला. प्रिंटर आला ना नंतर की तुम्हाला प्रिंट पण काढून बघूया आपण. ओके, आता बघा, आता ऑल टेबल तुमचे क्लिअर झाले. ओके, आता तुम्हाला दिवसाचा शेड्यूल बघायचं, उजवीकडे बघा जे ड्रॉप डाऊन लिस्ट आहे, जे फूड बिल नावाचा ऑप्शन आहे बघा. ओके, इथे तुमची सगळी ऍड केलेली सगळी बिलांची लिस्ट येणार. इथे तुम्ही वरच्या डेटला टू अँड फ्रॉम मध्ये डेट टाकून बॅक डेटेड बिल पण बघू शकता. ओके, आता तुम्हाला इथे बघा खाली मॅडम पेमेंट समरी ऑप्शन आहे बघा, तिथे पेमेंट समरीला क्लिक करा. ओके, इथेच तुमची टोटल बिलाप्रमाणे कार्ड किती अमाऊंट किती, तुम्हाला ते ह्याचं पण जीपेचं पण ऍड करून देतो. एक सेकंद. ओके, अजून एक दोन मेनू ऍड करा. ओके, सेव्ह केला, ओके करा, हे क्लोज करा. त्याच टेबलवर अजून दोन मेनू ऍड करा बघू कोणते. ही विंडो क्लोज करा. अजून एक ऍड करा. सपोज ते सुरमई करी नको आहे तुम्हाला, मग कसं करणार? कस्टमरने आयटम कॅन्सल केलं, सिलेक्ट करायचं आणि डिलीट करायचं किंवा कीबोर्डवरनं डिलीट कसंही करू शकतो. इथून केलं तर मात्र तुमची केओटी डिलीट होणार, तिथून डिलीट होणार नाही, ते पूर्ण केओटीच कॅन्सल होणार. आणि एक आयटम डिलीट करायचं असेल तर असू दे, तुम्हाला समजावं म्हणून मी काय बोललो नाही, फक्त लक्षात येईल जसं जसं वापरत जात. एंटर मारा. ओके, एंटर एंटर मारत यायचं, बरोबर. ते म्हणजे हा कीबोर्डवरनं डिलीट बटन दाबायचं.
सिलेक्ट करून काय डिलीट, कीबोर्ड वरून डिलीट.
हा, मग तो आयटम फक्त डिलीट होणार कॅन्सल केओटी मधून, आणि खालना डिलीट केला तर रनिंग केओटी पूर्ण डिलीट होणार. ओके, ऍड करा एक दोन प्रोडक्ट.
ओके, सेव्ह करा. असे एका खाली ज्याप्रमाणे ऑर्डर येतील त्याप्रमाणे. आधी ते टेबल तुमचं सिलेक्ट नाही झालं, त्यामुळे एक तर टेबल तिथे सिलेक्ट करावं लागेल किंवा क्लोज करून परत ऍड करा. ओके करा त्याला, एस्केप मारा बघू, येस करा. ओके, आता त्याच टेबलवर 2 नंबरवर अजून ऍड करा. नेक्स्ट केओटी. आता इथे हे पण तुम्हाला सांगतो, हे आता तुम्ही काय सर्च करत होता सांगा? आय वरून कोणता मेनू सर्च करत होता की असंच दाबला? असंच दाबलात, बरोबर. तुमचे मेनू आहेत त्याप्रमाणे टाईप करून बघा ना, सगळे कोणते मेनू येतात काय, म्हणजे तुम्हाला चेक माहित आहेत ना रेग्युलर मेनू आहेत ते. ओके, टाका क्वांटिटी. ओके, म्हणजे मेनू सगळे ऍड झाले की एक क्रॉस चेक पण होईल तुमचं आणि प्रॅक्टिस पण होईल. ओके, सेव्ह करा मॅडम. ओके, आता हे क्लोज करा आणि त्याचं फूड बिल जनरेट करा. हे पण केओटी विंडो क्लोज करा. ओके, फूड बिल सिलेक्ट करणार, फूड बिलला येणार. ओके, प्रिंट पाहिजे तर प्रिंट द्यायची की डायरेक्ट प्रिंट येणार, वेटर देऊन टेबलला कस्टमरला तुमचं बिल देणार. ओके, त्याच्यानंतर हे आता तुमचं किती 3727 टोटल बिल झालंय बघा. ओके, कस्टमर म्हणाला मी तुम्हाला 2000 जीपे करतो, उरलेली अमाऊंट तुम्हाला कॅश देतो, असं पण सेटल होणार. मग इथे उजवीकडे मॅडम ना ही अमाऊंट दिसते बघा रिसिप्टमध्ये, ग्रीन कलरचं बटन आहे बघा प्लस, त्याला क्लिक करायची. किंवा कधी कधी पूर्ण अमाऊंट जीपे ला पण देतो कस्टमर, तिथे क्लिक करा प्लस बटनला. ओके, इथे मोड ऑफ पेमेंट येतं बघा. सपोज त्याने जीपे ला केलं असेल ना madam, by default cash tender असतं, जीपे ला असेल ना तर तिकडची कॅन्सल करून इथे युपीआय मध्ये तुम्ही अमाऊंट घ्यायची. इथे ई वॉलेट ऑप्शन आहे बघा, ई वॉलेट, इथे टाकायची अमाऊंट.
2000 टाक.
ओके, आणि वरती उरलेली अमाऊंट वरती झिरो करा, ते कॅश मध्ये राहिलंय ना, वरती वरती first option cash amount. Okay, zero करा. हे तुमचं बघा हे 1700 इथे दिसतंय बघा, 1727 अमाऊंट आहे, ते कॅश मध्ये टाका, वरती टाका वरती. हे पूर्ण बिलाचे सेटलमेंट होईल. 2000 रुपये झाले कॅश मध्ये, सॉरी युपीआय मध्ये, आणि 1727 दिले त्याने, हे पूर्ण टाका, 0.50 पण टाका ते राऊंड अप. ओके, हे तुमचं बिलाचे असे सेटलमेंट झाले बघा. सो 2000 रुपये त्याने जीपे दिले आणि 1727 त्याने युपीआय केले. ओके करा आणि सेव्ह बटनला क्लिक करा. म्हणजे याच्यावरून तुम्हाला काय भेटणार सांगा, दिवसभरात कॅश मध्ये किती आलं, युपीआय मध्ये किती गेलं हे पण समजणार तुम्हाला. ओके करा.
ग्रीन कलरचं बटन. आता सपोज हे 693 रुपये त्यांनी पूर्ण UPI केलं असेल तर इथे झिरो करायचं आणि UPI मध्ये हे ई वॉलेट ऑप्शन आहे ना, वरती आधी झिरो करायचंय, ते झिरो करून टाका कॅश टेंडर. ओके, आणि खाली UPI मध्ये ती अमाऊंट टाका ई वॉलेट मध्ये, बरोबर. डिलीट बटन दाबलं ते चालतं उलट. 693 दिसतंय. ओके, बस ओके बटनला सेव्ह करा आणि अपडेट म्हणा की ते बिल तुमचं ह्याच्यामध्ये सेव्ह झालं, जर कॅशमध्ये होते ना ते UPI मध्ये सेटल झालं. ओके, हे विंडो क्लोज करा आता, फूड बिलची विंडो. ओके, आता वरती ओके बटन आहे बघा, हे ओके बटन, ह्याला क्लिक करायचं की अपडेट होणार ते. आणि इथे पेमेंट समरीला क्लिक करा, खाली आहे बघा, तर इथे तुम्हाला दिसणार आहे बघा. इथे प्रिंट बटनला क्लिक किंवा इथे पण खाली दिसते ई वॉलेट मध्ये किती जमा झाले, कॅश मध्ये किती रिसिव्ह झाले, दिवसाच्या इथे टू अँड फ्रॉम मध्ये तुम्ही डेट टाकायची, त्या दिवसाचं तुमचं हिशोब येणार वरती समोर.
हां.
आता मेनू कसे ऍड करायचे किंवा रेट्स अपडेट कसे करायचे ते बघूया. राईट साईडला बघा मॅडम, आयटमचं नाव ऑप्शन आहे बघा, सेकंड आयटम, त्याला क्लिक करा की इथे सगळे तुमचे मेनू लिस्ट येते. ओके, ज्या प्रोडक्टला अपडेट करायचं त्याला डबल क्लिक करायची सिंपल, की तुम्ही त्याला अपडेट करू शकता, एडिट करू शकता. कोणत्याही याला डबल क्लिक करा की ओपन होणार बघा. ओके, खाली रेट वगैरे तर चेंज करू शकता,
GST वगैरे ते लावलं ते काढायचं.
GST वगैरे लावलं ते का, हा मग डबल क्लिक करा त्याला आणि त्याला टॅक्स फ्री करायचं त्याला.
सगळं करायचं.
आता आयटम दिसला इथे. आता वॉटर बॉटल आणि ऍड करण्यासाठी मॅडम न्यू बटनला क्लिक करा, ते तुम्हाला दिसेल पण तिथे ऍक्च्युअल याच्यामध्ये ऍड होणार नाही ट्रान्झॅक्शन करताना.
तिथे दिसतंय टॅक्स. कुठे न्यू
हा न्यू बटनला क्लिक करा, बस एंटर मारा, तो आयटम कोड ऑटोमॅटिक जनरेट करे. एंटर,
आयटम नेम
हो एंटर मारा, आयटम नेम वर या, येस इथे नाव टाका. ओके, एंटर एंटर मारत या, डायरेक्ट टेबल सर्व्हिस वर या, एंटर एंटर मारत.
पीसेसवर
हा पीसेस घ्या, हो ते युनिट तुमच्या अकॉर्डिंग तुम्ही घेऊ शकता, बरोबर. एंटर एंटर मारत या, टेबल सर्व्हिस पर्यंत या.
टॅक्स फ्री ना.
हा टॅक्स फ्री मध्ये टाका नवीन, एंटर एंटर, हा इथे टाका किती रुपये पर पीसचा रेट टाका इथे.
टेबल सर्व्हिस
हो तोच तो, बरोबर आहे. नेक्स्ट,
किती रुपये आहे तिथे?
हो बस, आणि अपडेट करा, सेव्ह बटनला क्लिक करा. ओके, नेक्स्ट एंटर मारा, पुढचा टाका.
बरोबर, एंटर एंटर मारत या, बाकी सेम राहील, फक्त रेट टाका. ते पण पीस मध्येच येईल तुमचं. बस एंटर एंटर मारत आहे. बस सेव्ह बटनला क्लिक करा. ओके, एंटर मारून नेक्स्ट. असे तुम्ही मल्टिपल प्रोडक्ट ऍड करू शकता मॅडम, इझी आहे बघा तुमचं तुम्ही, आणि अपडेट पण करू शकता. त्याच्या पुढे मिनरल वॉटर, त्याच्या पुढे हे म्हणा दोन असतात ना, 500 ml आणि 1 लिटर, एकच ठेवतो मग काय विषय ना, मग ठीक आहे चालेल.
एकच.
असेल तर मग एक 500 ml ची बनवायची आणि एक 1 लिटरची बनवायची बस.
लिटर, हो लिटर.
हो लिटर मध्ये घ्या, बरोबर. ओके, इतकं समजलं ना, बाकीचं कराल ना तुमचं तुम्ही.
हो.
ओके, नेक्स्ट टॉपिक कडे जाऊया आपण. एक सेकंड.